श्रावण महिना शुद्धतेचा, भक्तीचा आणि संयमाचा महिना आहे. या महिन्याला भगवान शिवाचा महिना असंही म्हटलं जाते. आणि विशेष म्हणजे श्रावण महिन्याचा पहिला दिवस हा नवसंकल्पाचा, आध्यात्मिक आरंभाचा दिवस असतो. सकाळचा शुभारंभ. श्रावणाचा पहिला दिवस सूर्योदयापूर्वी उठून गंगेच्या आणि तुळशीच्या पाण्याने स्नान करून सुरू करावा. हे फक्त शरीर शरीरच शुद्धीकरण नाही, तर मन, आत्मा आणि विचारांचंही शुद्धीकरण असतं. आपण स्वतःला विचारतो, मी आजपासून अधिक चांगला कसा होईल? भगवान शंकराची पूजा. श्रावण म्हणजे महादेवाचं महात्म्य. या दिवशी शिवलिंगावर जलाभिषेक केला जातो. दूध, बेलपत्र, धतुरा आणि फुलं अर्पण करून ओम नमः शिवायचा जप केला जातो. आपण आपल्या इच्छा, संकट, अडचणी सर्व शिवाच्या चरणी ठेवतो, कारण कारण श्रावणात भक्तांचा आवाज महादेव थेट ऐकतात असं मानलं जातं. व्रत आणि उपास. श्रावण सोमवारी उपास करणं ही फार मोठी साधना आहे. या उपवासामागे केवळ अन्नत्याग नाही, तर इच्छांना आणि वासनांचा त्याग आहे. मनाला, शरीराला आणि आत्म्याला एक शिस्त दिली जाते. तुळशी वृंदावन आणि निसर्ग पूजन. श्रावण महिना निसर्गप्रेमाचा देखील आहे. आपण तुळशीची पूजा करतो, झाडांना पाणी घालतो आणि वृक्षारोपण करतो. हे नुसतं परंपरेचं पालन नाही, तर ही एक भविष्यासाठीची सेवा आहे. दान, सेवा आणि सामाजिक बांधिलकी. श्रावणात केलेले प्रत्येक पुण्य हे अनेक पटीने वाढून परत येते असं शास्त्र सांगतं. गरजूंचं पोषण, कपड्यांचं दान, विद्यार्थ्यांना मदत, गोसेवा या गोष्टींचं विशेष महत्त्व आहे. आत्मनियंत्रण आणि संकल्पन. श्रावणाचा पहिला दिवस म्हणजे आपला नवा आध्यात्मिक पा प्रारंभ. आज आपण ठरवू शकतो, मी रोज पाच मिनिटे ध्यान करेन, मी रागावर संयम ठेवेन, मी दररोज शिवनामस्मरण करेन, मी काही व्यसन सोडेन. हे खूप मोठं पाऊल आहे, पण हीच खरी श्रावणातील साधना आहे. श्रावण म्हणजे निसर्ग नमन आणि नम्रता. श्रावणात निसर्ग आपल्यावर कृपा करत असतो. पाऊस, हिरवळ, थंड वारा या वातावरणात मन स्वतःहून शांत होतं. हा काळ आहे मनाला शिवमय बनवण्याचा. तर मित्रांनो, श्रावण महिन्याचा पहिला दिवस म्हणजे फक्त एक तिथी नाही, तो एक संधी आहे स्वतःला नव्याने ओळखण्याची. आपल्या मनातले अह अह राग, द्वेष हे सर्व शिवाला अर्पण करूया आणि त्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन शिवमय आणि शांत शुभ बनवूया. Har Har Mahadev. धन्यवाद.